Hi my dear lovely lovely peoples, how are you all? I hope you are all doing great. तर येस, तुम्ही महाकुंभाला जाणार असणार तर तुम्हाला काय काय carry करायचं आहे मी ते सांगणार आहे. तर तुम्ही महाकुंभाला जाणार असणार तर तुमची Bag मोस्ट ऑफ इम्पॉर्टंट की तुम्हाला खूप जास्त वॉकिंग करायची तिकडे, तर त्यामुळे तुमची Bag खूप लाईटवेट असायला हवी. आणि येस, तुमच्यासोबत तुम्हाला carry करायचं आहे socks पेअर्स, जेवढं शक्य असेल तेवढं दोन तीन चार तुम्ही carry करू शकता. Then gloves and then cap and then shawl, sweater असेल, तुमचं थर्मल असेल आणि जे आपले कपडे असतात हिवाळ्यात घालायचे ते तुम्ही carry करायचे आहेत, woolen clothes carry करायचे आहेत आणि blanket. येस, कारण की तिकडे खूप जास्त कोल्ड आहे, थंडी आहे आणि आपल्याकडचं वेदर वेगळं आहे, तिकडं वेगळं आहे. तर येस, तर आपल्याला टाईम लागतो मॅच करायला आणि खूप थंडी असल्यामुळे ना आपल्याला अनकम्फर्टेबल होऊन जातं. ठीक आहे, तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जेव्हा रात्री झोपणार ना त्यावेळेस थर्मल थर्मलवरती आपले क्लॉथ्स अँड then तुम्हाला स्वतःला पॅक करायचं आहे, पूर्ण जादू बनायचं आहे. ओके, मीन्स पूर्ण ग्लोव्ज घालायचे, कॅप घालायची, sweater घालायचं आहे आणि then तुम्ही दोन blanket जरी पांघरल्या ना तरी तुम्हाला थंडी वाजणार आहे तिथं. Because मी गेली होती तेव्हा आम्ही पूर्ण पॅक करून स्वतःला पूर्ण पॅक केल्यावरही आम्ही दोन ब्लँकेट्स आमच्या होत्या, त्याही आम्हाला मीन्स थंडी वाजायची, त्याही इनकम्प्लीट पडायची आम्हाला. तर जर तुम्ही खरंच जाणार असणार तर तुम्हाला काय carry करायचं आहे, shawl, cap, hand gloves, your socks, thermal घ्यायचं आहे, तुमचं sweater असेल ते घ्यायचं आहे पूर्ण चांगलं आणि then blanket. तर ह्या गोष्टी तुम्हाला मस्ट इम्पॉर्टंट आहे तिकडं गेल्यावरती. आणि येस, तुमचं तुमचं medicine असतील काही त्या घेऊन जायचे आहेत, कोल्ड असेल, फिवरच्या असतील घेऊन जायचे आहेत. आणि चालायचं खूप आहे तिकडं, असं नाही की तुम्हाला एखादा ऑटोवाला भेटला आणि तुमच्या पर्टिक्युलर स्पॉटला त्याचे सोडेल, असं नाही आहे. तर तुम्हाला तिकडे वॉकिंग करण्याची तयारी ठेवायची, माइंडसेट पूर्ण ठेवायचं आहे की येस तुम्हाला चालायचं आहे. ठीक आहे, तर तुमच्या बॅगे बॅगेमध्ये वॉटर बॉटल मस्ट पाहिजे स्वतःला हायड्रेट करण्यासाठी. ओके, आणि खूप लाईटवेट ठेवा तुमची Bag जेवढी शक्य असेल तेवढे, कारण की तुम्हाला चालायचं खूप आहे, ते ते बर्डन तुमच्या शोल्डरवरती येईल आणि तुम्ही थकून जाणार. तर ते पूर्ण प्लॅनिंग करूनच तुम्ही जा तिकडं. थंडी खूप असल्या असते संध्याकाळी, सकाळी, पण दुपारी ऊन असतं तिकडे. तर ह्या गोष्टींचा विचार करायचा आहे पूर्णपूर. तर तुम्ही जात असणार तर बेस्ट ऑफ लक, पण ह्या गोष्टी तुम्ही carry करा. तुमची Bag खूप लाईटवेट असायला हवी आणि तुम्ही थर्मल carry करा, घाला आणि त्याच्यावरती तुमचे woolen clothes वेअर करा. तो पूर्ण स्वतःला पॅक करा, कानाला पॅक करा. ठीक आहे, अँड then gloves घाला, socks घाला, डबल घालता येतील डबल घाला socks. आणि चालायचं असल्यामुळे तुम्ही असे shoes घ्या किंवा तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटते ती चप्पल जे तुम्हाला योग्य वाटते ते घ्या. अँड जर तुम्ही shoes वेअर करत असणार तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ते काढावं लागतील, तर काय तर आपण ते रिमूव्ह करतो. तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला त्या गोष्टींची तयारी ठेवायची, तुम्हाला परत काढा घालायला त्रास होईल असं न नको व्हायला, म्हणून जे योग्य कम्फर्टेबल आहे तेच घ्या. ओके.
तरच तुमचा माइंडसेट चेंज करा की तुम्ही व्यवस्थित चालू चालणार आहेत आणि पूर्ण कव्हर करणार आहेत आणि तुमच्यासोबत सगळं काही छान होणार आहे. हा फक्त माइंडसेट करा, चेंज करा तुमचं पॉझिटिव्ह, तर सगळं ऑटोमॅटिक ठीक होतं. So thank you so much guys for tuning with me. Thank you so much. आणि हां, जर तुम्ही महाकुंभाला जाणार असणार, I know की ट्रेन तिकीट्स अवेलेबल होणं खूप इम्पॉसिबल झालं आहे, क्राऊड खूप आहे. तर जर तुम्हाला जायचं असेल महाकुंभाला, तुम्ही महाकुंभाचं स्नान घेऊन ते एका एक दोन दिवस तिथं थांबून बघून किंवा एका दिवसाचा तुमचा प्लॅन असेल तर येस, तुम्ही ते करू शकता. त्यानंतर अयोध्या पण तुम्ही एका दिवसात करू शकतात आणि इमिडिएटली तुम्ही काशी एका दिवसात करू शकतात and then you can go back to your home. आम्ही तसंच केलं गाईज. आम्ही एक prayagrajला गेलो, prayagrajहून अयोध्या, अयोध्याहून Kashi and then again we went Prayagraj. So असा आमचा टूर होता. मी अपलोड करते आहे व्लॉग्स. I hope की तुम्हाला ते आवडत असणार. So thank you so much. Till then bye, have a nice day, take care, thank you and lots love you.